थंडगार वातावरण, पावसाळा, थंडी आणि सोबत हे गरमागरम corn soup. आहा. नमस्कार, मी धनश्री शिंदे आपल्या Dhanshri's Kitchen मध्ये स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत corn soup. थंडीमध्ये, पावसाळ्यात मस्त थंडगार हवा सुटली की मग गरमागरम सूप प्यायची इच्छा होते. तर हे सूप जे आहे ते अगदी पौष्टिक असं आहे. सगळ्या म्हणजे तुम्हाला जर का सर्दी, ताप, खोकला झाला असेल तेव्हा सुद्धा तुम्ही हे सूप बनवून घेऊ शकता. चला तर मग बघूयात याची रेसिपी कशी आहे. तर corn soup करण्यासाठी मी इथे हे सगळं साहित्य घेतलेलं आहे. तर मी इथे ना एक मोठं कणीस असं घेतलेलं आहे सोलून, तुम्ही बघू शकता. फक्त आपल्याला सोलून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, ह्याच्यामधले अर्धे कॉर्न्स जे म्हणजे अर्धे जे आहेत ते आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहेत आणि अर्धे जे आहेत ते आपण असेच पूर्ण सूपमध्ये टाकणार आहोत. तर आपण ह्याच्यामधले थोडेसे असे, तर एवढ्या कॉर्नची आपण पेस्ट करून घेणार आहोत आणि हे जे कॉर्न्स आहेत ते आपण कंप्लीट असे सूपमध्ये ऍड करणार आहोत. त्यासोबतच मी इथे हिरवी मिरची घेतलेली आहे. हिरवी मिरची ऑप्शनल आहे, मला थोडंसं तिखट आवडतं म्हणून मी एक हिरवी मिरची घेतलेली आहे. याची पेस्ट करतानाच ती याच्यामध्ये ऍड करायची आणि थोडंसं पाणी टाकायचं आहे यामध्ये. आणि आता आपण याची पेस्ट करून घेऊया. तर इथे मी पेस्ट करून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण ही जी पेस्ट करून घेतलेली आहे ती गाळून घेणार आहोत. याच्यामुळे काय होतं, ते जे कणीस आहे त्याचा साल आपल्या म्हणजे घशामध्ये अडकत नाही आणि सूप पिताना पण आपल्याला छान असं स्मूथ असं सूप होईल. तर आपण हे गाळून घेतलेलं आहे. तर इथे मी कढई जी आहे ती गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण बटर टाकून घेऊयात. तर इथे बटर जे आहे ते मेल्ट झालेलं आहे आणि थोडंसं गरम झालेलं आहे. तर यामध्ये मी इथे अद्रक लसूण कांडून घेतलेला आहे खलबत्त्यामधून, ते टाकते. तुम्ही अद्रक लसूणची पेस्ट जरी टाकली तरीही चालेल. हे थोडंसं आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. कुठल्याही सूपला म्हणजे मला तर टोमॅटो सूप असो किंवा corn soup असो, अद्रक लसणाचा तडका दिला ना की त्याची चव अजूनच वाढते आणि मला ते खूप आवडतं. तुम्ही पण असं नक्की ट्राय करा. अद्रक लसणाचा तडका ना सूपला एक वेगळीच चव आणतो. अद्रक आणि लसूण थोडंसं फ्राय करून घेतला की त्यामध्ये हे कणीस टाकून घेऊया.
आणि सोबतच मी इथे बारीक असं गाजर कट करून घेतलेलं आहे, अगदी बारीक असं चिरून घेतलेलं आहे, ते पण टाकून घेऊ. आणि आता हे साधारण दोन ते तीन मिनिटं छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. बटर यासाठी टाकायचं की बटरची पण चव जी आहे ना ती सूपला खूप छान लागते, किंवा जर तुमच्याकडे बटर नसेल तर तुम्ही तेल जरी टाकलं तरीही चालेल. लो टू मीडियम फ्लेमवरती छान असं दोन ते तीन मिनिट फ्राय करून घ्यायचं. मी तरी आहे ना पावसाळा आणि थंडीमध्ये टोमॅटो सूप आणि ते जे मॅक्रॉनी सूप असतं पास्ता सोबतचं ते मला खूप जास्त आवडतं आणि जास्तीत जास्त आमच्या घरी तेच बनतं. तुमच्या घरी असं पावसाळा किंवा थंडीच्या सीझनमध्ये कोणते कोणते सूप्स बनतात हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, म्हणजे मग मी पण ट्राय करेन एकदा. गाजर आणि कणीस हे छान असं फ्राय करून झाल्यानंतर आपण यामध्ये दोन कप पाणी टाकूया. पाण्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, तुम्हाला जशी कन्सिस्टन्सी पाहिजे त्यानुसार. मी इथे तीन कप पाणी यूज केलेलं आहे, म्हणजे आत्ता इथे दोन कप टाकला आणि आपण जी पेस्ट केली मिक्सरला बारीक त्याच्यामध्ये मी एक कप पाणी ॲड केलेलं आहे. सो एकूण मिळून मी इथे तीन कप पाणी घेतलेलं आहे. तुम्हाला जर का जास्त पातळ असं पाहिजे असेल तर तुम्ही अजून पाणी ॲड करू शकता, किंवा घट्ट पाहिजे असेल तर कमी पाणी ॲड करा. आपण यामध्ये ॲड करूयात चवीनुसार मीठ आणि सोबतच काळी मिरी पूड. छान असं मिक्स करून घेऊया. पाणी टाकून झाल्यानंतर आपण जी कणसाच्या दाण्यांची पेस्ट करून घेतलेली आहे यामध्ये पण मी एक अर्धा कपपेक्षा जास्त पाणी घेतलेलं आहे, म्हणजे एकूण मिळून साधारण चार कप पाणी घेतलेलं आहे. तर ही पेस्ट आता यामध्ये टाकायची, छान असं मिक्स करून घेऊया.
सोबतच थोडासा दाटसरपणा येण्यासाठी मी इथे कॉर्नस्टार्च घेतलेला आहे. थोडासा दाटसरपणा येण्यासाठी मी इथे कॉर्नस्टार्च घेतलेला आहे. एक चमचाच कॉर्नस्टार्च घेतलाय, जास्त नाही लागत. त्यामध्ये थोडंसं पाणी टाकूया, छान असं मिक्स करू. ही स्लरी जी आहे ती आपल्याला टाकायची आहे. त्याच्याने काय होतं, आपलं सूप एकदम छान असं होतं आणि कन्सिस्टन्सी एकदम मस्त, थोडासा दाटसरपणा येतो, घट्ट होतं थोडंसं. आता ही यामध्ये टाकूया आणि छान असं मिक्स करून घेऊया एकदा. वाव, तुम्हाला जर का थोडासा आंबटपणा आणि थोडासा गोडपणा पाहिजे असेल तर थोडंसं यामध्ये लिंबू पिळायचा आणि थोडीशी एक चमचाभर साखर टाकायची. मी आता इथे नाही टाकत आहे कारण मला तसं नाही आवडत, असं नॅचरल असं नॉर्मलच असं जास्त आवडतं. आणि तसंही आपण यामध्ये गाजर टाकलेलं आहे, त्यामुळे गाजराचा थोडासा गोडवा त्याच्यामध्ये उतरतो. तर इथे आपलं सगळं टाकून झालेलं आहे, फक्त आता ह्याला एकदा उकळी येऊ द्यायची आहे. तर मी इथे लो टू मीडियम फ्लेमवरती हे उकळायला ठेवते. साधारण पाच ते सहा मिनिटं लागतात. तर मग आता ह्याला उकळी आल्यानंतर बघूया. तर इथे आपण सूप जे आहे ते छान असं उकळून घेतलेलं आहे आणि आपलं corn soup तयार आहे. फक्त आता याच्यावरती छान अशी ही कांद्याची पात टाकूया, म्हणजे अजून छान असं चव येते. वाव, एकदा छान मस्त मिक्स करून घेऊ. तर इथे आपलं corn soup तयार आहे. चला तर मग सर्व करून घेऊयात. तर इथे आपलं corn soup तयार आहे आणि खूप टेस्टी असं दिसतंय. वाव, अगदी इझी रेसिपी आहे, झटपट होणारी आहे. तुम्हाला जर का ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा आणि जर तुम्ही Dhanshri's Kitchenला अजून सबस्क्राईब नसेल केलं, लगेचच जावा सबस्क्राईब करा. त्यासोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. बाय बाय, लवकरच भेटूयात नवीन रेसिपी घेऊन.